बघा आमच्या घरातलं भूत. पण ती माझ्या मित्राची शिवानंदची आहे. माझी मूर्ती लांबून येणार आहे, देवळाली काय?
देवळा, देवळा.
देवळावरून येणार आहे.
म्हणजे इथून 100 किलोमीटर लांब अजून.
हा. तुझ्या इकडं ऋषी इकडं. आदित्यच्या ब्लॉग्स मध्ये रोहित जास्त झळकत असतो.
हा.
त्यामुळं ज्यांना आम्ही मूर्ती दिली डेकोरेशन करायला, त्यांनी डिस्काउंट, कसला डिस्काउंट हा फक्त असं झालेलं आहे.
त्यांनी डिस्काउंट देऊन टाकला.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि जवळपास 2-3 महिन्याच्या गॅप नंतर मी पुन्हा यूट्यूबवर पदार्पण करत आहे. कारण 1-2 महिने तर आपल्या ह्याच्यामध्येच गेले की आपलं चॅनलचं मॉनिटायझेशन गायब झालं होतं. कशामुळे काय माहिती. खूप प्रयत्न केल्यानंतर परत मॉनिटायझेशन चालू झालेलं आहे आणि आता ठरवलंय की प्रयत्न करेल कंटिन्यू मी ब्लॉग टाकायचा, ते काय विषय नाही आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत नाशिकला. नाशिकला चाललोय कशासाठी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. अवतार थोडा घाण आहे, तरी सावरून घ्या, काही विषय नाहीये. नाशिकला आपण चाललोय कशासाठी माहितीये का? गेले 2-3 वर्ष झालं मी नाशिकवरूनच गणपती आणतोय. तर तिकडे नाही का, आपल्या इकडे पण भेटतात चांगले गणपती, असं नाही की नाही भेटत, पण तिकडच्या गणपतीमध्ये माझे काही मित्र आहेत तिकडे, तुम्हाला सांगतो कोण आहेत काय, तर ते जरा चांगले डेकोरेट करतात आणि मूर्तीला असं जिवंतपणाचं असं त्यांना एक फील देतात नाही का. सो त्या गोष्टी जरा मला आवडतात, माझ्या घरच्यांना पण आवडतात. मग ह्यावेळेस पण आता उद्या गणपती बसणार आहे, तर आज मी नाशिकला चाललेलो आहे आणि त्या साईडला आता ह्याच्यामध्ये मिक्स फुटेज बघायला भेटतील. तिकडं स्वराजला सांगितलं की घरचं तू ब्लॉग शूट कर आणि दरवेळेस आपण डेकोरेशन दुसऱ्यांना करायला देतो. मम्मीला म्हणलं आपण स्वतःच करू. मग आता तिकडं चालू आहे स्वतःच स्वतः आम्ही डेकोरेशन करायला. तर आता मी इकडून घेणार आहे. तिकडं रोहित थांबलाय, सायला थांबलाय, आता तिकडं जायचंय आणि त्यांना जाऊन भेटायचंय. खाल्लं पण नाही, आता एका ठिकाणी थांबलो होतो चहा प्यायला आणि मी जाताना आता एकटाच आहे तिकडे. का तर ऐन टायमाला सगळ्यांच्या घरी गणपतीत, तर ऐन टायमाला कोण रेडी झालं नाही, त्यांना प्रत्येकाच्या घरात काहीतरी आपलं डेकोरेशन करायचं होतं, काय करायचं होतं. ठीक आहे, काही विषय नाही म्हणलं, मी एकटाच आलो. मग आता गणपती पण घ्यायचे, 2 गणपती, एक माझा एक आणि एक शिवानंदचा एक असणार आहे, माझा फ्रेंड जो ज्याच्या मेडिकलवर आम्ही व्हिडिओज बनवतो. आणि राहिली गोष्ट की इतके दिवस कुठे होतो, तर यूट्यूबचं सडनली मला 2-3 महिन्याखाली एक मेसेज आला होता की तुमचं मॉनिटायझेशनचं ऑप्शनच गेलेलं आहे. मग मला टेन्शन आलं, काय झालं काय झालं. मग 15-20 दिवसानंतर मग मी त्यांना अपील एक व्हिडिओ बनवून पाठवली की बाबा मी कोण आहे काय आहे, माझी आयडेंटिटी सांगितली, मी कोणाचं दुसऱ्याचा कंटेंट यूज करत नाही आहे किंवा दुसऱ्यांचं कॉपीराईटवाले म्युझिक यूज करत नाही, काहीच नाही, माझ्या चॅनलला अजून एक पण स्ट्राईक नाही, काहीच नाही, बट स्टील तुम्ही असं केलं तर तुमच्याकडून चूक झाली असेल तर अपील व्हिडिओ त्यांना पाठवली, ती त्यांनी अप्रूव्ह केली आणि माझं मॉनिटायझेशन परत चालू झालं. आता गणपतीचा सीझन आपण सगळ्या ब्लॉगमध्ये सेलिब्रेट करूया, कोणाच्या घरी कसं असतं, माझ्या घरचं म्हणजे मी तुम्हाला सर्वांना एकदम डिटेलमध्ये दाखवतो. सो चला आता जाऊयात, आता डायरेक्ट नाशिकमध्ये जाऊनच मी चालू करतो. तर मी किती वाजता पोहोचलोय? 7 वाजता इकडे पोहोचलो आणि आल्यानंतर सगळ्यात पहिले दर्शन घेतले रोहित जाधव यांचे, जे आपल्या खूप साऱ्या गाण्यांचे महान असे डिरेक्टर आहेत. आणि त्याचसोबत साहिल पण भेटला आणि महागांचा मारी पण आहे, जो रिअल लाईफ मारीन त्याच्यातलं पण मारीच आहे फुल मुळशी पॅटर्न टाईप, सगळं सगळं धर्मवीरपणा, धर्मवीरपण बाई.
आणि मुळशी पॅटर्न पण.
अख्खे डायलॉग पार्टी असा
अख्खे डायलॉग पाटील, अख्खे डायलॉग. तो कधी पण असले कॅरेक्टरमध्येच असतो, कधीच सोडत नाही.
कधी पण तुम्हाला कुठे चित्रपट मुळशी
त्याला काही जरी बोललं तरी तो डायरेक्ट एक डायलॉग टाकणार आणि त्याचं असं म्हणणं असतं की पुढचा डायलॉग आपण घ्यायचा.
आणि आपण गणपतीची मूर्ती घेण्यासाठी हा
घेण्यासाठी आलो होतो. मूर्ती पण चॉईस केलेली, पण ती माझ्या मित्राची शिवानंदची आहे. माझी मूर्ती लांबून येणार, देवळाली काय देवळावरून येणार आहे.
देवळा देवळा म्हणजे इथून 100 किलोमीटर लांब अजून.
आणि हा, आणि इथली जी मूर्ती आहे ती शिवानंदसाठी घेतलेली. आता ती डेकोरेशन करायला सोडलेली आहे, तर 1-1.5 तासाने आम्हाला भेटणार आहे.
तर आता मी 1-1.5 तास काहीतरी.
आणि आता किस्सा असा झाला की आदित्यच्या ब्लॉग्समध्ये रोहित जास्त झळकत असतो, त्यामुळं ज्यांना आम्ही मूर्ती दिली डेकोरेशन करायला त्यांनी डिस्काउंट, कसला डिस्काउंट, हा फक्त रोहितची ओळख सांगितली, मी तुम्हाला कुठेतरी बघितलंय.
हा, आणि त्यांनी डिस्काउंट देऊन टाकला. नाही
मग ते म्हणले हा आदित्य सातपुते यांच्या ब्लॉग्समध्ये बघितलंय, त्यामुळे ह्यांनी जाणून बुजून मला ब्लॉग चालू करायला
नाही, डिस्काउंट दिला, डिस्काउंट दिला, डिस्काउंट.
हो अरे आता त्या दिसतं का नाही अंधार आहे.
लावलाय.
हे सांगणं गरजेचं आहे, हे सांगणं गरजेचं आहे का?
नाही नाही दिसतंय दे, अरे 100%.
जाऊ दे, चला
ए थांब थांब.
ए हो म्हण मारी हो दिला
अरे लय परफेक्ट.
हा, सो त्यामुळे रोहितने मला रिक्वेस्ट केली की ब्लॉग घे, ब्लॉग घे.
डिस्काउंट.
मी विसरलो होतो ब्लॉग काढायचं, त्यामुळे आठवलं मला. सो आता ब्लॉग काढलाय मी. आता रोहितची अजून फॅन फॉलोइंग वाढणार आहे. सो असं वाटतं की रोहित गाणी न करता ब्लॉगमधूनच फेमस होणार आहे. सो आता
आणि लवकरच 100 गाणे रोहित सरांचे पूर्ण होत आहेत.
<laughs> किती झाले रोहित गाणी?
88 89.
हा, म्हणजे अजून 12 गाणी आहेत.
ए त्याला सांग 10 गाणे आजच सांगितले,
हा,
त्याला सांगितलं ते कट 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 100% कट कर.
अच्छा, सॉरी सॉरी, हे कट करतो मी, हे 100% कट करतो मी.
काय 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 बोलला काय बोलला?
रोहितने आत्ताच शिवी दिली त्यामुळे मला कट करावी लागली, पण ठीक आहे, काय विषय.
आणि सेन्सर लागले आम्हाला या वाक्याला.
सेन्सर लागलं या वाक्याला.
नक्कीच सेन्सरने परवानगी नाही दिली या वाक्याला.
रोहित म्हणतोय माझं लग्न नाही झालं अजून, त्यामुळं वांदे होते. हे पण कट आहे, ह्यांनी पण शिवी दिली आता. बघूयात आता थोड्या वेळाने येतो, तुम्हाला गणपती दाखवतो डिटेलमध्ये कसं झालंय. काय म्हणणं आहे तुझं?
काही नाही, मी 1.5 बाय 2.
छोटा बिटा असेल तर पाय ना, तो बसला नाही म्हणा वरून.
उद्या म्हणजे आजच, सॉरी, गणपती आज बसतील Rushi Kanekar यांच्या निवासस्थानी.
हा
7व्या दिवशी विसर्जन आहे, तर आम्हाला सर्वांना
ते छोटे बॉक्स आहे ना ते
हा,
इन्व्हिटेशन दिलेलं आहे.
हे
आम्ही
सगळ्यांनी यायचंय.
काय काय
आलोय, तुम्ही पण या.
हा, तर मी नक्की जाणार
अरे
ते बिसलरी बॉक्स वाला, बिसलरी बॉक्स चालेल का?
आहे दर्शनाला.
तर तुम्हाला दाखवतो ब्लॉग मध्ये दिसल परत
नाही एवढं नाही.
थोडा मोठा नाही का?
7व्या दिवशी मी.
थोडा मोठा नाही का?
हा, आणि मला फेमस व्हायचंय आता ब्लॉग मध्ये. गाणे करणं बंद, गाणे आता मी करणारच नाही.
दोन आण मग, दोन.
लोक मला म्हणतात अरे तू त्या ब्लॉग मध्ये होता ना, ते त्यांना मी आता प्रूफ करून देणार आहे.
हा बिसलरी.
मी ब्लॉगच मध्येच राहतो लोकांच्या.
आणि तेवढ्याच फेमस होतो.
लोकांची नाही, आपल्या लोकांची.
ए अरे मी हे घातलं तर ना रे
हा, आपल्या लोकांच्या तेच पण.
तू शर्ट 10,000चा शर्ट डोक्यावर घातलं त्याने.
10,000चा शर्ट डोक्यावर, डोक्यावर
आणि
कुठल्या कंपनीचं दाखव?
टी shirt
250चा अंगात.
T shirt
T shirt
Lacoste
crocodile
crocodile मगरमच्छ लॅकस्टा.
crocodile.
कंपनीला जर कळालं ना याला मगरीला खाऊ घालते.
हे कट करा, प्रमोशनचे पैसे दिले नाही लॅकोस्टाने आपल्याला.
हा
हे आपण ते करतोय, डिफेम करतोय त्यांना.
ते आपण बीप टाकून
10,000चा टी शर्ट भाऊ डोक्यात घालते म्हणजे.
म्हणजे
अरे अरे
विषय का
10,000चा टी शर्ट डोक्यात घालतो म्हणजे याला किती डोकं आहे.
आता उद्या पाय बसते म्हणून वापरेल त्याला.
रूमवर जाऊन ते नाही का किती डोकं आहे भाऊ, गुडघा दाब.
बुट्टा पुसन मी
तर आता गणपती भाऊ घेऊन आलेला आहे. कुठून आणलाय भाऊ तो गणपती?
देवळा देवळा कसमादे पट्टा, जय खानदेश.
देवळावरून. हा, तिकडचा जय खानदेश.
नाशिक वरनं 100 किलोमीटर लांब,
100 किलोमीटर लांबून आलेला आहे आणि जवळपास
आणि तुम्ही किती किलोमीटर लांबून आले?
220
आम्ही 220 किलोमीटर लांबून आलेलो आहे.
220. आम्ही 100 आलोय.
म्हणजे
आणि
त्यांना 220 सोपं होतं, पण मला 100 लय हार्ड होतं.
320चा गणपतीची ट्रॅव्हलिंग आहे.
आता
फक्त ऋषी भाऊंसाठी आलोय.
नाही नाही, एक मला माहिती आहे की मी नाशिकमध्ये मला जेव्हा कधी गणपती पाहिजे असतो, लास्ट टाइम पण मला ह्यांनीच गणपती दिलता. ह्या वेळेसचा पण मी कोणालाच फोन नाही केला, ह्यालाच फोन केला की मला गणपती पाहिजे.
लकी आर्ट्स म्हणून आपलं चॅनल पेज आहे आणि लकी आर्ट्स म्हणून आपलं हा
हा का? ओके, ते आहे, ते म्हटलं ते आहे, त्याला जाऊन फॉलो करा.
प्रमोट.
आणि नेक्स्ट टाइम आम्ही जरा काहीतरी नियोजन लावणार आहे, ते पण तुम्हाला सांगतो. जी मूर्ती तुम्हाला आता दाखवली नाही गाडीत, आम्ही जरा लावली, मी नंतर दाखवतो तुम्हाला. ती आता घरी गेलो तुम्हाला प्रॉपरमध्ये दिसेल. एवढी सुंदर मूर्ती, एकदम अशी जिवंत रूप तिला आलेलं आहे. खूप सुंदर मूर्ती. आणि मूर्ती ॲक्च्युली अशी नव्हती, तिचा बिफोर आफ्टर पण फोटो पाठवतो ह्यांनी नंतर आहे का?
हा ती व्हिडिओ केलेली मी बिफोर आफ्टरच्या. हो, हुबी.
पण तुझी आडवी उभी? ठीक आहे, ती पाठव मला. ती सगळी मूर्ती ह्यांनी डेकोरेट केलेली. सो पुढच्या वेळेस जरा अजून मोठ्या लेवलचं आमचं जरा आहे प्लॅनिंग. सो आता इथून वाजलेत 12, 12:30 वाजलेत. आता इथून मी डायरेक्ट निघणार आहे.
आता आमचे बॉक्स येत आहेत, आम्हाला घेऊन जायचं स्विफ्ट मध्ये, पण मग दोन मूर्त आहेत, जात नाही.
पाऊन वाजलाय, पाऊन.
आता बघू कसं कसं होणार.
इकडे स्विफ्ट स्विफ्ट घेऊन आलोय मी. त्या स्विफ्टमध्ये न्यायची दोन मूर्ती आहेत. एक मूर्ती झालं नियोजन, एक मूर्ती राहिली, तर तिचं जरा बघू आता. ते बॉक्स वगैरे आणून त्यात बसवायचे. तिथून हे जाणार आहेत परत तिकडं 1.5-2 तास, 2 तास.
हा देवळ्याला. हो, 2 तास,
आणि मी जाणार आहे पुण्याला 4 तास.
4 तास.
काम 25. भेटू उद्या. सकाळचे <clears throat> 7 वाजले आणि इथं बघा, इकडे एक गणपती बाप्पा आहे, त्याला असं आणलेले, तिकडे एक दुसरे बाप्पा आहेत. आणि सकाळचे वाजलेत आत्ता 7 आणि मी कंटिन्यू ड्रायव्हिंग करून दमलो. आत्ता जस्ट घरी पोचलो, आता झोपणार आणि मग थोडं घरातलं डेकोरेशन बाकी सकाळी उठून ते करायचं. लय दमलो लय. माझे डोळे बघू शकता तुम्ही, बेकार झाले असतील, केस पण विस्कटले असतील. तर आता जातो घरी, जाऊन झोपतो. मूर्ती गाडीतच ठेवतो, उद्या सकाळीच काढतो. काल सकाळी आलो मी घरी आणि गणपती बाप्पाचं काल झालं मस्त जोरात आगमन. बट सीन असं झालं की लाईट जरा गेली, इन्व्हर्टरचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे त्या अंधारात लयच कसं तरी वाटत होतं. त्यामुळे मी काल काय शूट केलं नाही. आज तुम्हाला दाखवतो प्रॉपरमध्ये गणपती कसं झालं आहे आणि डेकोरेशन कसं झालं आहे. आणि त्यातल्या त्यात डेकोरेशनचा जरा किस्सा झाला होता, कारण मी नव्हतो इथं, तर माझे घरचे जे होते मम्मी, बहीण वगैरे, त्यांनी थोडीशी म्हणजे चुकीच्या पद्धतीने काम केलं आणि चुकीचं डेकोरेशन करून टाकलं होतं. आणि हे पूर्ण मूर्ती नाही का, आपण नाशिकला मूर्ती आणली आपल्या मित्राकडून, ती का आणली त्याचं कारण तुम्हाला का आलं असेल. हे बघा, इथं पूर्ण डायमंड वर्क वगैरे डोळ्याला, गळ्यामध्ये, हातात. मूर्ती कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला एकदा नक्की आठवणीने. आता तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. हे बघा, इथून असं काहीतरी डेकोरेशन केलेलं आहे, वर असा पट्टा तयार केलेला आहे आणि पलीकडच्या साईडने पण हे लावलेलं आहे. आतमध्ये हार सोडलेले आहेत आणि मागं हे बघा, असं वालं डेकोरेशन केलं आहे, लाईट वगैरे सोडून. ठीक आहे. ॲक्च्युअलमध्ये डेकोरेशन नाही का वेगळं होतं जरा, ते जरा म्हणजे नाही का PU काय PVCचे पाईप असतात ना, ते पाईप वगैरे जॉईन करून मोठं, पण आपली साईज मोठं असल्यामुळे ते हलत होतं, त्यामुळं ऐन टायमाला आपण ते चेंज केलं. आणि हे डायरेक्ट मेटलचा रॉड आहेत, म्हणजे लोखंडाचं, डायरेक्ट लोखंडाची फ्रेमिंग, त्याच्यावर हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे. बट मी असतो तर अजून त्याच्यावर काहीतरी जरा डोकं लावून केलं असतं, पण ह्यांनी जरा थांबा.
काय काय करू लागत नाही ऋषी, उगं बोलते.
बोल काय काम चुकारपणा केला तुम्ही.
काय काय काय?
एक काम दिलं होतं फक्त, मी गणपती आणायला गेलतो डेकोरेशन करा, ते फ्रेम पण जाता जाता बनवून देऊन गेलतो, तरी काय तुम्हाला जमलं नाही.
हं. हं. दुसऱ्याला लावतो. तू काय करतो शौर्य?
ए, ए, ए.
गप्प बस की.
हा काय
तू तसंच करते ग. काय केलं नाही, आम्हीच केलं की घरी.
मग हे ऐन टायमाला केलं ते करावं लागलं,
हा, मग ऐन टायमाला झालं की, पण चांगलं झालं ते. तुला आम्ही साफ नाही नाही, दुसरं नव्हतं चांगलं.
चांगलं झालं. पण मी आधी केलं तर ते चांगलं होतं. अजून तुम्हाला फ्रेम बनवून पण देऊन गेलतो, तरी तुम्हाला फक्त लावायला आली नाही फुलं.
हो, हो. ते गप्पच बघत.
वा वा काय वा वा,
नवीन काय तर काढतो, जुनाच बघ किती छान वाटायला लागला नंतर.
काय जुनं काय काय जुनं नाही, मीच आयडिया दिली तुम्हाला.
हो.
हे दरवेळेस ते बरं का आमच्या मम्मीचं सगळं मी करतो आणि क्रेडिट मम्मी घेते. <laughs> असं नाहीये, ते डेकोरेशन जरा चुकलंच होतं नाही का, पण ठीक आहे, झालेलं आहे आता मस्त सॉर्ट आणि खूप छान सुंदर असं डेकोरेशन दिसतंय I guess. मित्रांनो, आज आपल्या घरी येणार आहेत गौऱ्या. सो मम्मी आणि ते सगळी तयारी चालू केलेली. इकडे तुम्हाला दाखवतो सेटअप कसा रेडी केलाय. इथं अजून खूप सारं भरणार आहे, तुम्हाला दाखवतो, पण त्याआधी गौरींचं आगमन होणार आहे, तर तिकडची व्हिडिओ आता मी तिकडचं दाखवतो तुम्हाला आमच्या घरामध्ये कशा गौरींचं आगमन करतात. इथं सगळं असे पावलं ठसे काढलेले आहेत आणि इकडे सगळे बाया थांबलेले आहेत. तुम्हाला दाखवतो आता कसं असतं आपल्या घरी. बघा आमच्या घरातलं भूत
एक
इथं हातकून घ्या ना,
मी मागच बघणार नाही.
बघूच नको सरक.
एक बार कबूतर क्यों ना.
तर मागच्या फुटेजमध्ये तुम्ही बघितलं होतं इथं काहीच नव्हतं, आता सगळं सजवून झालेलं आहे. इकडे बघा, इकडं कोण आहे रे?
ती ऋतुजा.
तुझ्या इकडं ऋषी इकडं, आणि सगळं खायचं फ्रुट्स वगैरे ते ठेवलेले आहेत, वर डेकोरेशनचे झाडं ठेवलेत, त्याच्यावर परत खायचं ठेवले, परत डेकोरेशनचं ठेवले, आणि अशा करून एकंदरीत झालेलं आहे डेकोरेशन. कसं दिसतंय बघा. तुझं काय ग मध्ये मध्ये? हा बघा, असं झालेलं आहे आणि एवढं सगळं मी केलेलं आहे.
होय.
मम्मी आमची फक्त गप बसून होती. एक डेकोरेशन सांगितलं तेवढं केलं नाही मम्मीने.
हा. सकाळी गेलेला, आता आलाय, पार झाल्यावर सगळं.
उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो की पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल की ज्या गौऱ्या आत्ता एवढं सजवून वगैरे झाले, तर उद्या ॲक्च्युअलमध्ये पूजा असते घरात मोठी, तर त्यांना जेवण वगैरे खाऊ घालायचं असतं, असं मोठं नियोजन असतं. ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो. हा ब्लॉग इथेच थांबवतो. तर भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये आणि तोपर्यंत सर्वांना गणपती बाप्पा.
मोरया.